हॅलो, शुभ सकाळ. कसे आहात तुम्ही? तर सकाळचे आठ वाजले आहे आणि आमच्या इकडे देवपूजा चालली आहे. इकडे लाडू बसली आहे आणि आता आम्ही चाललो आहे हॉस्पिटलला. आज ना हॉस्पिटलचा तिसरा दिवस आहे ना. हे बघा, अजूनही हे काही काढलेलं नाही तिच्यावाल्या हाताचं. डॉक्टर बोलले की आज आपण आणखीन एक दिवस तिला ठेवू आणि इंजेक्शनचा कोर्स पूर्ण करू, कारण की तिला इन्फेक्शन झालं होतं शरीरामध्ये. तर डॉक्टर बोलले की तिला ॲडमिट करून आपण तीन दिवसाचे इंजेक्शन वगैरे हातातनं देऊ आणि सलाईन पण लावू. तर आज तिसरा दिवस आहे आणि आज ते काढणार आहे. तशी लाडू बरी आहे आणि लाडूला ताप पण परत नाही आला. हो की नाही? ताप नाही आला ना परत? नो <laughs> नो. बोल ना good morning.
Good morning.
Good morning. बघा वहिनी पण म्हणते हा गुड मॉर्निंग सगळ्यांना. वय तुम्ही कमेंट करतात ना तुमची वहिनी खूप छान आहे, खूप छान आहे, तर बघा आमची वहिनी सगळ्यांना गुड मॉर्निंग बोलतीये, हो की नाही? <laughs> हसते बघा गालातल्या गालात. <laughs> बाय बाय बाय. अकरा तारखेला ईद होती आणि आमच्या शेजारी मुस्लिम फॅमिली आहेत राहायला, तर त्यांनी आम्हाला शिरखुर्मा दिला आहे. तर ते नेहमी आम्हाला देतात, दर प्रत्येक ईदला आम्हाला देतात ते सर्वजण. तर आम्ही सर्वांनी मिळून पिला आहे. खूपच टेस्टी होता, खूप छान आणि खूप टेस्टी होता. तर आम्ही सर्वांनी मिळून पिला आहे. चला बूट घाला, चला आपल्याला जायचं हॉस्पिटलला, बूट घाल.
काय जाणे लाडू को?
चला जायचं आपल्याला हॉस्पिटलला ना, बूट घाल चल. लाडू हात पकड, हात पकड बेटा. हे बघा हातच नाही पकडत आहे ना, हिला वाटतं मी लई मोठी झाले म्हणून हात नाही पकडत कोणाचाच.
मोकळी चाल.
मोकळं चालायचं तिला, मोकळं चालायचं. हां तू आजारी आहे ना बाळा? हां चला आम्ही चाललो हॉस्पिटलला आता. हां तर आम्ही हॉस्पिटलला पोहोचलो आहे आणि डॉक्टरांनी तिला सलाईन नाही लावले, फक्त इंजेक्शन्स दिले हातामधून आणि आम्हाला नंतर त्यानंतर आम्हाला घरी जाण्यास सांगितले आणि संध्याकाळी पुन्हा यायला सांगितलं डॉक्टरांनी. तर लाडोला इंजेक्शन्स देऊन आम्ही घरी निघालो आहे आता. तर हॉस्पिटलमधून घरी आल्यानंतर आम्ही सर्वजण दुपारचं जेवण संगतच करत आहोत आज. शक्यतो दुपारी संघ नाही बसत जेवायला, रात्री संघ बसतो, पण आज आम्ही सगळे संघच बसलो आहे जेवायला. आणि इथे ऑनलाईन मी एक पुस्तकं ऑर्डर केली होती, माझ्या मुलाला द्यायची होती मला जेलमध्ये वाचायला. तर मी ही पुस्तकं ऑनलाईन ऑर्डर केली होती, ती पार्सल आलेले आहेत. तर बघा पुस्तकं बघा कोणते कोणती आहेत, खूप छान पुस्तकं आहे सगळी. तर हे बघा ही पुस्तकं, ध्यानसूत्र, औषो, जीवन जीने की कला आणि आणखीन एक पुस्तक आहे, त्याचं नाव आहे होने काय होने होनी होय सी होय.
ओशोची पुस्तकं आहे ही सगळी. अगं कवर घालती मग आम्ही तिकडं. उठ तिकडे ये साईडला हो. हे बघा उशीला याला कवर घालती, गादीला घालून पण देत नाही लाडो. आता यापुढे दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ हा मी शूट केला होता. आला का?
आला लग माझा बच्चा आला ग सोनू.
आला का शाळेतून?
कसा गेला पेपर? हा लोटे सरांचा होता ना, म्हणून सोपा गेला ना.
हे बघा आईचं प्रेम.
माझा बच्चा.
हम्म.
अगं तू पण माझा बच्चा आहे ग.
ही कशी बघतीये,
चल, तू पण माझी बच्ची ग.
तिला वाटतं मला का नाही जवळ घेतलं. हॅलो, कसे आहात तुम्ही? तर खूप दिवसानंतर आज खुशखबरी आम्हाला भेटलेली आहे आणि ती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर खुशखबरी अशी आहे की माझी चुलत भाऊजाई जी आहे तिला दोन मुलींच्या नंतर मुलगा आला आहे आणि त्यांचा फोन आला होता की तुम्ही सगळेजण या, आमच्या खुशीमध्ये सामील व्हा. तर आम्ही जाणार आहोत सगळेजण आणि त्यासाठी मी आज रेडी झाले आहे. आणि तुम्ही सगळे आता मला असं कमेंट नका करू की तुम्ही लिपस्टिक लावली, तुम्ही मेकअप केला, तुम्हाला काही वाटतं का नाही, असं नका बोलू. कारण की तिने मला बोलवलं आहे, तिची खुशी आहे, तिला खूप दिवसांनी मुलगा आला आहे आणि तिची डिलिव्हरी रात्रीच झाली आहे. तर तिकडे आम्ही सगळेजण जाणार आहोत आणि मी त्याचे सगळे व्हिडिओ माझ्या यूट्यूबला शेअर करणार आहेत. तर तुम्ही बघा, आम्ही खूप छान असं डेकोरेशन पण केलं आहे आणि खूप छान असं आम्ही तिचे स्वागत केले आहे. आणि दुसरी गोष्ट, आज मी माझ्या दुपारी माझ्या मुलाला भेटणार आहे. आज सोमवार आहे आणि त्याला मा मी ऑनलाईन काही पुस्तकं मागवले आहे ज्याच्या वाच त्याला वाचायसाठी. तर त्याला मी आज देणार आहे आणि आज त्याला भेटणार आहे. बघू त्याला भेटल्यावर तो काय बोलतो काय नाही. आणि दुसरी गोष्ट, आज वकिलाशी पण माझं बोलणं झालं आहे. आता वकील वरती सेक्शन कोर्टामध्ये आम्ही दाखल करणार आहे जामीनसाठी. तर आता वकील त्याची प्रोसेस करत आहे. आता बघू जामीन उद्या किंवा परवा आम्ही जामीन टाकणार आहेत सेक्शन दुसऱ्या कोर्टामध्ये. तर काय होतं काय नाही हे सगळं मी तुमच्यासोबत शेअर. तर हे बघा, हे डेकोरेशन सकाळी केले होते, welcome, आणि खूप छान असं फुलांचं डेकोरेशन आम्ही केलं होतं. तर आता ती बाळाला घेऊन येत आहे. पूर्ण व्हिडिओ बघा, व्हिडिओ खूप छान होणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, खूप मज्जा येणार आहे. Welcome baby boy. इथे भाऊ फटाकडा लावत आहे आणि फटाकडा लावला आणि अचानक त्याच्या तोंडावरच आला. त्याला वाटलं की लागलाच नाही आणि तो त्याच्या तोंडावर उडाला. बघा तुम्ही.
इधर ही खडे रहो. बाई माल त्यांच्या चटके मस्त मला फाटलेली ना. जाऊन ते त्या याच्यात मला चप्पल.
तर इथे बाळाची आजी बाळावरून उतरून टाकत आहे आणि हे बाळाचे मम्मी आणि बाळाचे पप्पा आहे. हे माझे लहान भाऊ भाऊजाई आहेत. Welcome baby boy, congratulation.
त्याला जमून सगळं.
सगळं या गंध लावायला.
हा हा.
सगळे घे घे.
मग हे नाटक
घ्या.
ए, यायचं का आता?
नको करू फोनला.
थांब ना, वावळून तर दे.
पकड ग.
थांब एक मिनिट.
इकडे दोन मिनिट.
लाल लाल घे का?
दादा दोन मिनिटं तिला ये ना.
ठीक आहे, ठीक आहे, हो गया, हो गया.
जाऊन दे, जाऊन दे, जाऊन दे, जाऊन दे, जाऊन दे, काही नाही.
लाडू इकडं.
चल.
झालं.
ए, घ्यायचं का?
या या आता या, आता या.
थांब, नको थांब. खाली कस काय ठेवणार?
थांबा थांबा, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट,
हा, खाली ठेव ना बरं.
मग तेच ना.
हा ठेवल, थांब.
एक मिनिट.
हा
तो पण हे कर. अर पकड ना पाय तिकडचा.
हा हा.
हा थांब, डिश पकड.
बोल. थांब थांब थांब.
नीट पकडा.
एक मिनिट, डिश पकड पटकन.
हा. इधर रख, ए प्राची, इकडे
नीट बरं का?
बस दुसरं
बास.
सगळं या इकडं.
हा, तुम्ही बिंदास पाय द्या सगळ्यावर, काही प्रॉब्लेम तुमच्या
हा ये.
थांब, तिकडे ठेवते, जाऊ दे त्यांना, येऊ दे काही.
जागीच आहे.
नाही दिसणार एवढं भारी घातलेले मी.
हा.
मग काढून टाक ते पिवळं काढून टाक.
अरे वा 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 वा.
फॅन लाव ना थोडस बाहेर.
थांब ना आता, थांब ना, त्यांना व्हिडिओ काढायचा ना, ते उडून राहिले ना त्यांचं लगेच. लावू का आता फॅन?
थांब रे.
करू का जोरात?
तर सर्व फॅमिलीला खूप आनंद झालेला आहे आणि सर्वजण आम्ही इथे बाळासोबत फोटोशूट करत आहोत.
पडली पडली थोडा.
व्हिडिओ आहे, फोटो नाही. व्हिडिओ मध्ये सगळे दिसतात.
काय ग प्राची राहिली ग माझी बाई.
कट करते ना तुला?
लाडू. तर इथे माझी भाऊजाई पहिल्यांदा बाळाला हातात घेत आहे.
ए सेम प्रणय ना.
निवांत आहे.
फोटो बिटो काढ ना.
अरे हा, फोटोचं काय एवढं?
पण दवा आहे दिवसभर डेकोरेशन.
ही एक भाऊजाई आहे आणि ही एक माझी भाऊजाई आहे. ठीक आहे, हिला मुलगा आला आहे. <laughs> नमस्कार बोला.
नमस्कार.
नमस्कार.
हॅलो.
अरे ठीक आहे ना, ठीक आहे ना. हिला आता बरं वाटतंय आणि मस्ती करते बघा. लाडूला काल तीन दिवस झाले ना हॉस्पिटलला. आता लाडूची तब्येत छान आहे आणि हाताचं वगैरे सलाईन काढलं आहे डॉक्टरांनी आणि तिची तब्येत छान आहे आता. आणि आता आता दीड वाजले आहे. ठीक आहे, तर मी चालली आहे इथे जेलमध्ये माझ्या मुलाला भेटायला. आणि ही पुस्तकं मी तिच्यासाठी ऑनलाईन मागवली होती, जीवन जीने की कला हे एक आहे. हे मी तीन पुस्तकं ऑनलाईन मागवले आणि आता मी दोन वाजता आहे बघा, आता दीड वाजले आहे. तर जायचं आहे मला दोन वाजता, कारण की भेटायचं टायमिंग दोनच्या नंतर असतो. तर मी आता निघाली आहे त्याला भेटायला. ड्रेस वगैरे चेंज केला आणि बघूया आज काय होतं काय नाही. मी सगळं तुमच्यासोबत मी शेअर करेल.
आता पाच वाजले आहे आणि मी त्याला दुपारी भेटायला गेली होती. त्याला भेटली, त्याला पुस्तकं वगैरे दिले आणि आज तो रडला, खूप रडला. त्याला असं वाटत होतं की माझ्या गळ्यात पडून रडावा म्हणून, त्याला असं झालं होतं आज माझ्या मुलाला. आणि माझ्या लहान मुलाला पण मी घेऊन गेली होती. तर त्याचं तेच फक्त, मम्मी काय झालं, चांगलं जामीन दे आणि चांगला वकील दे, आणि मम्मी काय झालं, मम्मी काय झालं. त्याला म्हटलं अरे मी चांगला वकील दिलेला आहे, चार तीन ते चार दिवसामध्ये मी तुला बाहेर काढते. आता त्याला तसा आधार द्यावा लागणार ना. तर आज त्याला असं पूर्ण त्याचे डोळे भरून आले होते आणि त्याला असं झालं की आज मम्मीच्या गळ्यात पडून रडावं. एकदम रडकुंडी आला होता, एकदम रडकुंडी आला होता तो आज. तर आता बघू, मी वकिलाला पण फोन केला आहे. मला जीवच कसं तरी होतं आहे. आणि आज सकाळपासून सगळा ते कार्यक्रम वगैरे होता, तिकडे गेलो होतो आज सकाळपासून. मग तिकडनं आले आणि मग त्याला भेटायला गेले मी दुपारी. बाळाला लाडूला जेवण वगैरे घातलं आणि त्याला भेटायला गेले. तिकडनं भेटायला भेटून आले का मग मला तो पूर्ण दिवस माझा असं मला खूप त्रास होतो मला मुलाला भेटल्यानंतर. मग तो माझ्या डोक्यातनं ते जात नाही, असं सारखं त्याचा चेहरा समोर होतं. मग मला काही सुधरत नाही, असं चिडचिड होती माझी, चिडचिड होती माझी त्याला भेटल्यानंतर. कधी बाहेर येईन, कधी बाहेर येईन असं मनाला रुतरुत लागलेली माझ्या मनाला. तर आज आता महिना होऊन गेला ना तो वैता आत्मा म्हणजे असं वैतागला आहे तो आतमध्ये. महिना दीड महिना होत आला आता त्याला जाऊन. तर बघू आता वकील काय करता, वकिलावर सगळं डिपेंड आहे. माझं डोकंच चालत नाही, काय करू काय नाही काय नाही. असं एक एक दिवस चाललं आहे आणि एवढं गरम होतं आहे, एवढं गरम होतं आहे. आता आता मे महिना, एप्रिल मे महिन्याचं गरमाचं वातावरण आणि तिथं आतमध्ये पण खूप गरम होतं जेलमध्ये पण. तो तो काय सांगू मी तुम्हाला, मला नाही समजत आहे. ठीक, तर हा व्लॉग मी इथं स्टॉप करते मित्रांनो. आणि आजचा व्लॉग तुम्हाला आवडला तर लाईक करा नक्की आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा. आणि ठीक आहे, उद्याचा व्लॉग उद्या काय होतं काय नाही, वकिलाला मी भेटणार, सगळं काही सगळं काही तुमच्यासोबत मी शेअर करेल. काय झालं काय नाही, मुलाला मुलगा कधी येणार आहे, सगळं शेअर करेल मित्रांनो. बाय मित्रांनो, बाय बाय बाय.